नमस्कार मंडळी, आज आपण आपल्या जीवनातील एक अतिशय महत्त्वाची पण बहुतेक लोक दुर्लक्षित करतात अशी एक गोष्ट घेऊन आलो आहोत. पाणी. हो, त्याच पाण्याचे उपाय जे घरातील नशीब, आरोग्य, मनशांती आणि धनप्रवाहावर थेट परिणाम करतात. आपण रोज बघतो, एखाद्या कामात घरात कायम भांडण, कायम आजार, कायम अडथळे, पैसा आला तरी टिकत नाही. आणि दुसऱ्या घरात जणू काही देवाचा हातच असतो, शांती, भरभराट आणि सुख. हे सर्व कुठून सुरू होतं हे माहीत आहे का? तर पाण्यापासून. होय, पाण्यामध्ये प्रचंड ऊर्जा आहे. आणि मी आज तुम्हाला असे 7 पाण्याचे उपाय सांगणार आहे जे 99% लोक पाळत नाहीत, म्हणून त्यांना फळ मिळत नाही. पाणी म्हणजे फक्त पाणीच नाही, तो एक ऊर्जेचा प्रवाह आहे. आपल्या शरीरात 70% पाणी आहे. पृथ्वीवर 70% पाणी आणि आपल्या घरातील ऊर्जेचं 50% संतुलन हे पाण्यावर अवलंबून असतं. ज्या घरात पाण्याची ऊर्जाच योग्य चालू असते तिथे भांडणं कमी, आजार कमी, पैसा जास्त काळ टिकतो, अडथळे दूर होतात, मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती होते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मन शांत राहते. म्हणूनच आजचे उपाय अत्यंत महत्त्वाचे आहेत. आणि सकाळचे पहिले पाणी जे नशीब बदलते त्याचा आपण उपाय पाहूया. उपाय नंबर 1, सकाळी उठताच चेहरा धुण्यापूर्वी किंवा ब्रश करण्यापूर्वी एक ग्लास पाणी हातात घ्या. देवाचे स्मरण करा आणि मनात एक मंत्र म्हणा, आजचा दिवस माझ्यासाठी मंगल होऊ दे. आता हे पाणी एकदम न पिऊन हळूहळू शांतपणे प्या. हे इतकं साधं आहे पण शक्तिशाली आहे. हे पाणी तुमच्या दिवसाची ऊर्जा ठरवतं. शरीर शुद्ध होतं, मन शांत होतं आणि नकारात्मकता बाहेर पडते. उपाय दुसरा, पाण्याची दिशा, जी की सर्वात मोठी चूक असते. 99% लोकांची हीच तर चूक असते. घरातील पाण्याचा प्रवाह म्हणजेच फ्लो रॉंग डायरेक्शनमध्ये असल्याने धनप्रवाह अडकतो. चुकीच्या पद्धतीने किंवा चुकीच्या ठिकाणी पाण्याचा प्रवाह. घरातून पाणी नेहमी ईशान्य, पूर्व, उत्तर दिशेला जायला हवं. जर पाणी दक्षिण किंवा पश्चिम दिशेला वाहत असेल तर पैसा टिकत नाही. सतत अनपेक्षित खर्च, घरातील शांतता कमी, मानसिक ताण वाढतो. यावरती उपाय काय करायचा आहे? जर दिशा चुकीची असेल तर प्लंबरचा छोटासा बदल करा किंवा पाण्याचा पाईप वळवून योग्य दिशेने प्रवाह द्या. हा छोटासा उपाय जर तुम्ही करून पाहिला तर तुम्हाला परिणाम मोठा नक्की जाणवेल. आता उपाय तिसरा, जे की घरात टपकणारे पाणी, जे आपण धनहानी असंही म्हणतो. कोणत्याही घरात नळ थेंब थेंब टपकत असेल तर समजून घ्या, त्या घराचे भाग्य टपकत आहे. थेंब पडत राहतात म्हणजे घरातील ऊर्जा तुटत राहते, पैशाचा अपव्यय होतो, मनात चिडचिड होते आणि घरात छोट्या छोट्या समस्या निर्माण होतात. नळ गळत आहे, फक्त 10 मिनिटात दुरुस्त करा. हे एवढं महत्त्वाचं आहे.
चौथा उपाय हा स्वयंपाकघरातील पाण्याबद्दल आहे. देवी अन्नपूर्णेचा हा आशीर्वादच असतो. स्वयंपाकघरातील पाण्याची स्वच्छता ही अन्नाची ऊर्जा ठरवते. जर सिंक घाण असेल, नळ काळा पडला असेल किंवा पाणी हे खडूयुक्त झालं असेल, पाण्याचे भांडे अस्वच्छ असतील, हे सर्व अन्नाचा आशीर्वाद कमी करतात. आपल्याला अन्नपूर्णा देवीचा आशीर्वाद देखील आयुष्यामध्ये खूप महत्त्वाचा आहे. अन्न ही माणसाची प्राथमिक गरज आहे. दररोज सकाळी आणि रात्री सिंक स्वच्छ करा. पाण्याच्या भांड्याजवळ कधीही कचरा ठेवू नका. कुठेही पाणी साचलं नाही पाहिजे. हे जर पाळलं तर घरामध्ये आरोग्य, आनंद आणि शांतता वाढते. उपाय नंबर 5, जे की मंदिरातले पाणी. घरातील सगळ्यात पवित्र ऊर्जा निर्माण करणारे हे पाणी. आठवड्यातून एकदा देवळात जाऊन गंगाजल किंवा तुळशीगंधाचे पाणी थोडंसं तरी घरी आणा. हे पाणी घराच्या मुख्य दारी उजव्या बाजूला शिंपडा, ज्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाते, धनप्रवाह वाढतो, भांडणं कमी होते आणि घरामध्ये पवित्र शांतता बसते. सहावा उपाय हा पाण्यातील मीठ, जे की नकारात्मकता खिळखिळी करते. आठवड्यातून एक दिवस घरात जेव्हा आपण पोछा लावता, एका बादलीमध्ये थोडंसं सेंधव मीठ घाला. हे पाणी जमिनीतील नकारात्मक ऊर्जा शोषून घेतं. हे करताना मनात एकच भावना ठेवा, सगळी नकारात्मकता आज निघून जाऊ दे. एक आठवडा हा उपाय जर करून पहा, घरातील हवा हलकी वाटेल, मन शांत होईल, अनावश्यक ताण देखील कमी होईल. उपाय सातवा, जी की पाण्याची कृपा घरातील देवता जागृत करते. शेवटचा आणि सगळ्यात प्रभावी उपाय हा मानला जातो. दर मंगळवार आणि गुरुवार घरातील देवघरातील पाण्याची कळशी बदला. नवीन पाणी ठेवताना देवाला मनापासून नमस्कार करा आणि म्हणा, या पाण्यात तुमची कृपा जागवली जावो. हे पाणी देवघरातील ऊर्जा प्रचंड वाढवतं. घरात सुख, शांती, आरोग्य, धनप्रवाह आणि मनशांती निर्माण करतं. मित्रांनो, हे पाण्याचे 7 नियम आहेत. साधे आहेत पण अतिशय प्रभावी आहेत. 99% लोक दुर्लक्ष करतात म्हणून त्यांना फळ मिळत नाही. मात्र तुम्ही हे उपाय प्रामाणिकपणे नक्की करून पहा. तुमच्या घरातले वातावरण बदलेल, त्यासोबतच ऊर्जा देखील बदलेल आणि तुमचं नशीबही बदलून जाईल. जय माताजी. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला देखील विसरू नका, जेणेकरून नवीन येणारे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचले जातील. धन्यवाद मंडळी.